नमस्कार. तासगाव तालुक्यात अ, लवकरच होणाऱ्या श्रीनाथ केसरी बैलगाडा शर्यतीची सध्या जोरदार चर्चा सुरू आहे.
हो, अगदी.
फॉर्च्युनर गाडी, मग ती थार जीप, ट्रॅक्टर आणि काय काय नाही, म्हणजे शेकडो मोटरसायकली. बक्षिसांची यादीच इतकी मोठी आहे की कुणीही जरा विचारात पडेल.
बरोबर.
पण या एवढ्या मोठ्या आयोजनामागे फक्त ग्लॅमर आहे की अजून काही आहे?
नक्कीच. आणि म्हणूनच आपण आज जरा यावर सविस्तर बोलणार आहोत.
हम्म.
आपल्याकडे बघा, या स्पर्धेचे जे आयोजक आहेत chandrhar patil, त्यांच्या एका मुलाखतीतली माहिती आहे.
हम्म. अच्छा.
तर त्यातून आपण फक्त स्पर्धेचे स्वरूप नाही बघणार, तर त्यामागची कारणं काय आहेत. विशेषतः हा जो गोवंश संवर्धन हा उद्देश सांगितला जातोय ना, तो कितपत खरा आहे आणि त्याचे काय परिणाम असू शकतात याचा जरा वेध घेऊया.
हो, तोच मुद्दा. बरोबर. तर मग सुरुवात करूया स्पर्धेच्या रचनेपासूनच. ही काही नेहमीसारखी एक ट्रॅक शर्यत नाहीये ना?
नाही नाही.
एकाच दिवशी एकाच मैदानावर चक्क तीन वेगवेगळ्या स्पर्धा एकत्र आणल्या जात आहेत. यात आहे पश्चिम महाराष्ट्रात जी खूप लोकप्रिय आहे ती तीन फेऱ्यांची बैलगाडा शर्यत.
हो, ज्याला आपण पारंपरिक फायनलची शर्यत म्हणतो तशी.
अगदी.
आणि त्याचबरोबर आहे जनरल मैदान, म्हणजे ती लांब पल्ल्याची शर्यत.
अच्छा.
ही शर्यत विशेषतः उत्तर सांगली, kolhapur आणि अगदी कर्नाटकाच्या सीमेवरच्या भागात जास्त आवडीने बघितली जाते.
आणि तिसरा प्रकार म्हणजे श्वानांची शर्यत, म्हणजे आपल्या कुत्र्यांची धावण्याची स्पर्धा.
हो, तो पण एक ग्रामीण भागातला उत्साहाचा खेळ आहे. हे तिन्ही प्रकार एकत्र आणणं हे खरं तर आयोजनाच्या दृष्टीने एक मोठं आव्हान आहे.
असणारच.
पण त्यामागे एक स्पष्ट विचार दिसतोय, म्हणजे वेगवेगळ्या भौगोलिक भागांतील आणि वेगवेगळ्या आवडीच्या प्रेक्षकांना एकत्र खेचण्याचा हा प्रयत्न आहे.
हम्म.
यामुळे काय होतं, आपोआपच स्पर्धेची व्याप्ती वाढते आणि लोकांचा सहभाग पण वाढतो. पश्चिम महाराष्ट्रातला माणूस तीन फेऱ्यांसाठी येईल, तर कर्नाटकातला जनरल मैदानासाठी येईल.
आणि जागेबद्दल काय? आयोजकांनी मुलाखतीत म्हटलंय की तासगाव तालुक्यात शहराच्या जवळ जागा निश्चित करण्याचा प्रयत्न चालू आहे.
हो.
सांगली, kolhapur, सातारा, पुणे इतकंच नाही तर कर्नाटकातून येणाऱ्यांसाठी पण सोयीचं ठिकाण निवडलं जाईल असं म्हटलंय. अंतिम निर्णय लवकरच कळेल म्हणालेत.
हम्म.
पण या जनरल मैदानासाठी किती मोठी जागा लागते याचा काही अंदाज आहे का?
हो हो जनरल मैदानासाठी प्रचंड मोठी जागा लागते. म्हणजे दोनशे तीनशे एकर किंवा काही वेळा त्याहूनही जास्त सलग मोकळी जमीन लागते.
बापरे!
इतकी मोठी सपाट आणि प्रेक्षकांना येण्या जाण्यासाठी सोयीची जागा मिळवणं हेच खरं तर आयोजनातलं पहिलं मोठं यश मानलं पाहिजे.
म्हणजे फक्त जागा मोठी असून चालत नाही तर?
नाही, ती सुरक्षित पण असावी लागते आणि व्यवस्थापनासाठी योग्य पण हवी.
आता येऊया त्या भागाकडे ज्यामुळे श्रीनाथ केसरी सगळ्यात जास्त चर्चेत आहे, ती म्हणजे बक्षिसं.
ऐकूनच थक्क व्हायला होता.
अगदी.
तीन फेऱ्यांच्या शर्यतीत पहिलं बक्षीस चक्क टोयोटा फॉर्च्युनर गाडी आहे.
हो, आणि दुसरं बक्षीस महिंद्रा थार जीप.
बरोबर. तिसऱ्या, चौथ्या आणि पाचव्या क्रमांकासाठी ट्रॅक्टर आहेत, जे शेतकऱ्यांसाठी खूपच उपयुक्त बक्षीस म्हणायला हवं.
नक्कीच.
आणि त्यानंतर सहाव्या ते दहाव्या क्रमांकासाठी बुलेट आणि इतर चांगल्या दुचाकी आहेत.
मला वाटतं बैलगाडा शर्यतीच्या इतिहासात इतक्या मोठ्या रकमेची आणि एवढ्या संख्येची बक्षिसं कदाचित पहिल्यांदाच दिली जात असतील.
हो ना, आणि यात अजून एक विशेष गोष्ट आहे जी मला खूपच अनपेक्षित वाटली.
कोणती?
ती म्हणजे प्रत्येक गटात येणाऱ्या, म्हणजे सेमीफायनलसाठी पात्र ठरणाऱ्या प्रत्येक बैलजोडीला एक एच एफ डीलक्स मोटरसायकल बक्षीस म्हणून दिली जाणार आहे.
काय सांगताय? प्रत्येक जोडीला?
हो, आयोजकांच्या म्हणण्यानुसार या अंदाजे दीडशे दुचाकी होतील. म्हणजे जोडी फायनलला नाही पोचली तरी काहीतरी घेऊन घरी जाणार नक्की.
अरे वा, हा निर्णय खऱ्या अर्थाने लक्षवेधी आहे म्हणायचा.
हो.
यामागे दोन तीन महत्वाचे विचार दिसतात बघा. एक तर इतकी मोठी बक्षिसं ठेवल्याने स्पर्धेची प्रतिष्ठा वाढते आणि देशभरातून एकदम अव्वल दर्जाच्या बैलजोड्या यात उतरतील, त्यामुळे चुरस पण वाढेल.
बरोबर.
दुसरा मुद्दा म्हणजे शेतकऱ्याला सन्मान देण्याचा प्रयत्न. आयोजकांनी मुलाखतीत जसा उल्लेख केला की नाही की क्रिकेटमध्ये शतक मारल्यावर महागडी गाडी मिळते,
हो हो, ती तुलना केली होती त्यांनी.
तसाच सन्मान शेतकऱ्याला का मिळू नये हा विचार जरी प्रतिकात्मक असला तरी महत्वाचा आहे.
पण हे प्रत्येक गटातील जोडीला मोटरसायकल देण्याचं काय? हा निर्णय म्हणे अगदी शेवटच्या क्षणी घेतला गेला असं मुलाखतीत म्हटले.
बरोबर, आणि हा निर्णय कदाचित सर्वात जास्त प्रभावी ठरू शकतो.
कसं काय?
कारण बघा, मोठ्या शर्यतींमध्ये अनेकदा फक्त पहिल्या काही क्रमांकांवरच लक्ष केंद्रित होतं, पण इथे प्रत्येक गटातील पात्र जोडीला म्हणजे साधारणतः दोन मालकांना विभागून सुमारे छत्तीस हजार रुपयांचं बक्षीस मिळणार आहे मोटरसायकलच्या रूपात.
हं. हं.
यामुळे होतं काय की अगदी लहान शेतकरी ज्यांची जोडी कदाचित अंतिम फेरीपर्यंत नाही पोहोचणार त्यांनाही प्रोत्साहन मिळतं. ते रिकाम्या हाताने परत जात नाहीत.
अच्छा, म्हणजे शेवटच्या माणसाचा विचार केलाय.
अगदी. हा खऱ्या अर्थाने शेवटच्या घटकाचा विचार केल्यासारखा आहे. त्यामुळे सहभाग वाढायला नक्कीच मदत होईल.
हे सगळं ऐकायला खूपच आकर्षक वाटते खरं, पण आयोजक वारंवार एका गोष्टीवर जोर देत आहेत की या सगळ्याचा मूळ उद्देश हा केवळ स्पर्धा किंवा बक्षिसं नाहीये, तर गोवंश संवर्धन आहे.
हं.
त्यांचं म्हणणं असं आहे की शेतीत यांत्रिकीकरण वाढलं, म्हणजे ट्रॅक्टर वगैरे आले, त्यामुळे खिलार किंवा इतर देशी वंशाचे बैल सांभाळणं कमी झाले.
हो.
अनेक गावांमध्ये बैलजोड्या आता फक्त नावापुरत्या उरल्या आहेत, असं ते म्हणतात.
हो, आणि हा मुद्दा बैलगाडा शर्यतींचे समर्थक आहेत त्यांच्याकडून नेहमीच मांडला जातो.
बरोबर.
त्यांचं म्हणणं असं की जर या शर्यती नसत्या तर खिलारसारख्या उत्तम देशी वंशाच्या बैलांना कोण सांभाळणार?
त्यांची पैदास कशासाठी करणार? कारण शेतीच्या कामासाठी त्यांची गरज कमी झाली आहे.
हम्म.
आयोजकांनी तर मुलाखतीत असंही म्हटलं की शर्यती बंद झाल्या असत्या तर दहा पंधरा वर्षात हे प्राणी फक्त आपल्याला चित्रातच दाखवायला लागले असते.
अगदी डायनोसॉर दाखवतो तसे.
हे विधान थोडं टोकाचं नाही वाटत?
वाटू शकतं, पण त्यामागची भावना काय आहे? भावना ही आहे की शर्यतींमुळे चांगल्या वेगवान खिलार बैलांना प्रचंड मागणी येते.
अच्छा.
एका चांगल्या बैलाची किंमत लाखोंमध्ये जाते. त्यामुळे शेतकऱ्याला त्यात आर्थिक फायदा दिसतो आणि मग तो चांगल्या वंशाचे बैल सांभाळायला, त्यांची पैदास करायला उद्युक्त होतो.
हम्म.
बैलांचे मोठे बाजार भरतात, खरेदी विक्री होते आणि यातून एक अर्थव्यवस्था उभी राहते जी थेट शेतकऱ्याच्या फायद्याची असते, असं त्यांचं म्हणणं आहे. पण इथे एक प्रश्न उभा राहतो ना?
कोणता?
जर संवर्धनाचा उद्देश असेल तर केवळ शर्यतींवर आधारित दृष्टिकोन कितपत योग्य म्हणायचा? म्हणजे शर्यतींमध्ये तर फक्त वेगाला महत्त्व दिलं जातं.
बरोबर.
मग खिलार किंवा इतर देशी वंशाचे जे दुसरे गुणधर्म आहेत, म्हणजे समजा शेती कामातली ताकद असेल किंवा गायींच्या बाबतीत दूध देण्याची क्षमता, रोगप्रतिकारशक्ती, यांचं काय होणार? फक्त वेगवान धावणारे बैल निवडले गेले तर बाकीचे गुणधर्म हळूहळू नष्ट नाही का होणार?
हा अत्यंत कळीचा मुद्दा आहे आणि इथेच खरं तर विश्लेषणाची गरज आहे.
हं. हं.
शर्यतींमुळे एका विशिष्ट वंशाच्या, म्हणजे उदाहरण खिलार, आणि त्यातही फक्त वेगवान धावणाऱ्या बैलांची मागणी आणि किंमत वाढते, हे खरं आहे. यातून तात्पुरता आर्थिक फायदा दिसत असला तरी संवर्धन या शब्दाचा अर्थ खूप व्यापक आहे.
म्हणजे?
म्हणजे जेनेटिक डायव्हर्सिटी टिकवणं, त्या वंशाचे सगळे नैसर्गिक गुणधर्म जतन करणं, हे सगळं अपेक्षित असतं. आता केवळ एकाच गुणावर म्हणजे वेगावर लक्ष केंद्रित केलं तर नकळतपणे इतर महत्त्वाचे गुणधर्म असलेले प्राणी दुर्लक्षित होऊ शकतात. याला सिलेक्टिव्ह ब्रीडिंगचा एक संभाव्य धोका म्हणता येईल की?
म्हणजे उद्देश चांगला असला तरी पद्धतीवर प्रश्नचिन्ह उभं राहू शकतं.
बरोबर.
आयोजकांनी हेही स्पष्ट केलंय की त्यांचा यात कोणताही राजकीय किंवा वैयक्तिक आर्थिक स्वार्थ नाहीये.
हम्म.
जरी ही स्पर्धा शिवसेना पक्षाच्या वतीने मुख्यमंत्री eknathshinde आणि मंत्री उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली होत असली आणि ती एक प्रकारे पक्षाचं अधिवेशन म्हणूनच सादर केली जात असली, तरी निवडणूक लढवणं किंवा पैसे कमवणं हा हेतू नाहीये, असं ते स्पष्ट सांगतात.
अच्छा. हो, त्यांनी प्रवेश फी पण फक्त अकरा हजार रुपये ठेवली आहे, जी बक्षिसांच्या त्या भव्यतेच्या तुलनेत खूपच कमी वाटते.
खरंय.
त्यांचा दावा आहे की जमा होणारी फी आणि होणारा खर्च यांचा ताळमेळ बसणार नाही, त्यामुळे नफा कमवण्याचा उद्देश नाही, हे ते अधोरेखित करतात.
हम्म.
त्यांचा भर जास्त शेतकऱ्याला काय मिळतं यावर आहे, म्हणजे बैलाला चांगली किंमत आणि बक्षिसं जिंकण्याची संधी.
आणि पक्षाचा सहभाग.
पक्षाचा सहभाग हा या खेळाला आणि शेतकऱ्याला पाठिंबा देण्यासाठी आहे, असं त्यांचं म्हणणं आहे.
बर, हे झालं उद्देश आणि बक्षिसांबद्दल. आता प्रत्यक्ष आयोजनाकडे वळूया थोडं.
नऊ नोव्हेंबरला स्पर्धा आहे.
हो.
त्यासाठी ऑनलाईन नोंदणी पंचवीस ऑक्टोबर ते सहा नोव्हेंबर दरम्यान ठेवली आहे आणि सात नोव्हेंबरला दुपारी म्हणे लाईव्ह लॉट्स काढले जाणार आहेत.
अच्छा, म्हणजे सोडत.
हो, म्हणजे कोणत्या गटात कोण धावणार हे सर्वांसमोर ठरवलं जाईल. यामुळे पारदर्शकता राहील असं वाटते.
हो, नक्कीच. ऑनलाईन नोंदणी आणि लाईव्ह लॉट्स काढणे हे आधुनिक तंत्रज्ञानाचा चांगला वापर आहे.
बरोबर.
यामुळे आयोजकांवरील संभाव्य पक्षपातीपणाचे आरोप टाळता येतात आणि प्रक्रिया पण सोपी होते. आणि सकाळी सात वाजता पहिली फेरी सुरू करण्याचं नियोजन आहे, हेही महत्वाचं आहे.
का?
कारण दिवसा उजेडात स्पर्धा वेळेत पूर्ण करणं गरजेचं असतं, नाहीतर उशीर होऊ शकतो.
नियमांबद्दल काय? आयोजकांनी खात्री दिली आहे की स्पर्धा अखिल भारतीय बैलगाडा संघटनेच्या नियमांनुसारच होईल आणि कोणावरही अन्याय होणार नाही.
हं.
पण प्रेक्षकांसाठी काय व्यवस्था असेल? कारण अशा स्पर्धांना गर्दी तर प्रचंड होते.
हो, गर्दीचं नियोजन हेच सगळ्यात मोठं आव्हान असतं खरं तर.
मग काय करणार आहेत ते?
आयोजकांनी सांगितलं आहे की शर्यतीच्या मार्गाच्या दोन्ही बाजूंना एक हजार ते अकराशे फूट लांबीच्या मोठ्या गॅलऱ्या उभारल्या जातील.
अच्छा, बसायला जागा.
हो, शिवाय निकाल स्पष्ट दिसावा आणि धावणाऱ्या प्रत्येक जोडीवर लक्ष ठेवता यावं यासाठी पन्नास फूट रुंद अम आकाराच्या चार मोठ्या एलईडी लाईव्ह स्क्रीन्स लावणार आहेत.
चार स्क्रीन्स.
निकालाबाबत पण स्पष्टता राहील.
बाहेरून जे स्पर्धक येतील त्यांच्यासाठी राहण्याची, जेवणाची आणि त्यांच्या बैलांसाठी चाऱ्याची सोय केली जाणार आहे म्हणाले.
चांगली गोष्ट आहे.
पार्किंगची पण स्वतंत्र व्यवस्था असेल. पण एवढं सगळं असूनही आयोजकांनी प्रेक्षकांना शिस्त पाळण्याचं आवाहन केलं आहे.
ते अत्यंत गरजेचं आहे, कारण कितीही चांगली व्यवस्था केली तरी जर लाखो लोक जमणार असतील तर प्रत्येकाने सहकार्य करणं खूप महत्वाचं ठरतं.
नाहीतर गोंधळ होऊ शकतो.
हो, सुरक्षा, वेळेचं पालन आणि खास करून निकालाच्या वेळी कोणताही गोंधळ होऊ न देणं यासाठी प्रेक्षकांची भूमिका पण महत्वाची असते. अर्थात तंत्रज्ञानाचा वापर जसे की लाईव्ह स्क्रीन्स हे गर्दीला शांत ठेवायला आणि माहिती पोचवायला मदत करतात, पण अंतिम जबाबदारी ही सगळ्यांची मिळून असते.
श्रीनाथ केसरी ही महाराष्ट्रातील आत्तापर्यंतच्या मोठ्या बैलगाडा शर्यतींपैकी एक किंवा कदाचित सर्वात मोठी ठरू शकते, जिथे तीन प्रकारच्या स्पर्धा एकत्र होत आहेत.
शक्यता आहे. बरोबर.
दुसरं म्हणजे बक्षिसांचं स्वरूप अभूतपूर्व आहे. फॉर्च्युनर, थार, ट्रॅक्टर आणि विशेषतः ती प्रत्येक गटातील पात्र जोडीसाठी मोटारसायकल.
हो, तो मुद्दा महत्वाचा आहे.
तिसरं, आयोजकांचा प्रमुख उद्देश गोवंश संवर्धन हा आहे असं ते सांगतात, जरी त्या पद्धतीवर आपण थोडी चर्चा केली.
हम्म.
चौथं, शेतकऱ्याला केंद्रस्थानी ठेवण्याचा प्रयत्न दिसतोय.
कमी प्रवेश फी, मोठी बक्षिसं, बैलांना वाढीव किंमत मिळण्याची शक्यता.
आणि पाचवं म्हणजे या आयोजनाला शिवसेना पक्षाचा सक्रिय पाठिंबा आहे आणि राज्याचे प्रमुख नेते उपस्थित राहणार आहेत, त्यामुळे याला एक राजकीय महत्त्वही प्राप्त झालं आहे.
बरोबर.
या सगळ्याला एका मोठ्या चित्रात पाहिलं तर असं दिसतं की ही केवळ एक स्पर्धा नाहीये. हे महाराष्ट्राच्या ग्रामीण भागातील परंपरा, खेळ, अर्थकारण, समाजकारण आणि आता संवर्धन या सगळ्यांचे एक गुंतागुंतीचं मिश्रण आहे.
अगदी.
पक्षाच्या सहभागामुळे त्याला राजकीय रंग पण आहेच. एकंदरीत हे आयोजन ग्रामीण अर्थव्यवस्थेला चालना देण्याचा आणि एका विशिष्ट विचारधारेतून, म्हणजे गोवंश संवर्धनाच्या विचारातून एका परंपरेला पुनरुज्जीवित करण्याचा एक मोठा महत्त्वाकांक्षी प्रयत्न दिसतोय.